पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 45,000 रुपये जमा, आजच खाते चेक करा. तर आजपासून 23 ऑक्टोबर 2025 पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत 921 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात DBT पद्धतीने जमा केली जात आहे. ही रक्कम मागील हंगामातील विमा अर्जांसाठी आहे आणि यादीत तुमचे नाव आहे की नाही हे कसं तपासायचं ते आपण इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथे पीक विमा यादी तपासण्याची प्रक्रिया. पीक विमा रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यादीत तुमचे नाव तपासण्यासाठी तुम्ही दोन प्रमुख मार्ग इथे वापरू शकता. पहिला मार्ग म्हणजे PMFBY पोर्टलवर इथे तपासणी करू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत पोर्टलवर तुम्ही अर्जाची स्थिती इथे पाहू शकता. यासाठी अधिकृत वेबसाईट इथे दिलेली आहे. या होमपेजवर ॲप्लिकेशन स्टेटस किंवा चेक स्टेटस पर्याय तुम्हाला इथे निवडायचा आहे. अर्ज क्रमांक आणि कॅप्चा कोड भरून चेक स्टेटसवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जाची स्थिती सद्यस्थिती स्क्रीनवर इथे दिसेल. जर पेमेंट सक्सेसफुल असे दिसले तर रक्कम तुमच्या खात्यावर इथे जमा झालेली आहे. हा आहे पहिला मार्ग. दुसरा मार्ग म्हणजे तुमचं बँक खाते इथे तुम्हाला इथे तपासून घ्यायचं आहे. पीक विमा रक्कम तुमच्या आधार लिंक बँक खात्यात थेट जमा होते. खात्यात पैसे आले आहेत की नाही हे तपासण्यासाठी मोबाईल बँकिंग, SMS alert किंवा पासबुक तपासा. तुमचे NPCI वेबसाईटवर आधार क्रमांक वापरून खात्याची लिंकिंग स्थितीत इथे तपासता येते. ज्या खात्याचे आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल त्या खात्यातच इथे रक्कम जमा होणार आहे. सरळ म्हणजे जर तुमचा आधार लिंक असेल तरच तुमच्या अकाउंटमध्ये इथे पैसे जमा होणार आहे. पीक विम्यासाठी आवश्यक इथे कागदपत्रे कोणकोणते आहेत ते सुद्धा इथे बघून घ्या. पीक विमा अर्ज करताना किंवा भविष्यातील हंगामासाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे इथे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचा अर्ज व्यवस्थित भरलेला असावा. आधार कार्ड ओळख आणि पत्त्याचा पुरावा म्हणून जोडणे इथे आवश्यक आहे. आधार लिंक बँक खात्याचे पासबुक प्रत जोडणे आवश्यक आहे. पीक घेतलेल्या जमिनीचा चालू वर्षाचा 7/12 उतारा व 8 उतारा आवश्यक आहे. पीक पेरा प्रमाणपत्र तलाठी किंवा कृषी सहाय्यकाकडून प्रमाणित केलेले असावे. जमीन भाडेपट्ट्याने असल्यास करारपत्र इथे जोडावे. अर्ज व दाव्याशी संबंधित नोंदणीकृत मोबाईल क्रमांक असणे इथे आवश्यक आहे. महत्त्वाची बाबी आणि सूचना इथे काय आहे ते पण बघा. पीक विमा रक्कम फक्त DBT पद्धतीने आधार लिंक बँक खात्यात जमा केली जाते. ई पीक पाहणी अनेक राज्यांमध्ये बंधनकारक आहे. तुमचं बँक खाते आधारला लिंक आहे की नाही, KYC पूर्ण आहे की नाही हे तपासणे आवश्यक आहे. रक्कम जमा झाली नसल्यास संबंधित विमा कंपनी किंवा तालुका कृषी अधिकारी किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी तुम्हाला इथे संपर्क साधायचा आहे. आपण जी वरील माहिती आपण तुम्हाला जी माहिती सांगितलेली आहे ही माहिती सार्वजनिक उपलब्ध स्रोत आणि अधिकृत पोर्टलवर आधारित आहे. अर्ज करण्यापूर्वी संबंधित अधिकृत जाहिराती वाचून सर्व तपशिलाची खात्री करा. स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क करून अंतिम माहिती मिळवून इथे सुरक्षित राहणार आहे. तर अशी माहिती, ती माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया का अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.